शिवनेरी न्यूज शिवजन्मभूमी या न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
तर आपण जो हा बाजार भरवला आहे, हे आपले किती वर्ष आहे?
अ, हे दुसरे वर्ष आहे. मागच्या वर्षी पहिल्यांदा हा दिवाळी बाजार भरला. सुरुवातीला वेगवेगळ्या वस्तूंच्या आणि दिवाळीच्या खाद्यपदार्थांच्या विक्रीच्या स्वरूपात विद्यार्थ्यांनी अ, या ठिकाणी बाजार मांडला आणि तो यशस्वी करून दाखवला. यावर्षी वस्तूंसोबत, दिवाळीच्या खाद्यपदार्थांसोबत खाऊगल्लीचं सुद्धा विशेष अ, असं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि अतिशय उत्तम असा असा प्रतिसाद अ, पालकांकडून, विद्यार्थ्यांकडून, शिक्षकांकडून आणि परिसरातल्या नागरिकांकडून अ, या उपक्रमाला मिळतोय. त्याबद्दल खरोखर आनंद वाटतोय.
अ, आपण या अगोदर या दिवाळी बाजारामध्ये किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे?
अशी निश्चित संख्या, आकडेवारी आमच्याकडे नाही. मात्र प्रत्येक वर्गातून साधारणपणे अ, दहा ते बारा विद्यार्थी या उपक्रमात सहभागी होतात. जे विद्यार्थी सहभागी होत नाहीत, हे विद्यार्थी जे विद्यार्थी विक्री करण्यासाठी बसलेले आहेत त्यांना इतर कामामध्ये मदत करतात.
त्यांना खरेदी करतात.
अ, स्वयंसेवक म्हणून अ, ते या ठिकाणी अ, जबाबदारी घेतात आणि एकंदरीतच अ, एक अ, गोपाळकाला ज्याला आपण म्हणू शकतो अ, किंवा वारीमध्ये जसं आपण म्हणतो की सगळेजण सारखे असतात, त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वांची साथ एकमेकांना भेटून अ, हा उपक्रम साजना साजरा होण्यासाठी मदत होती आहे.
अ, कोणत्या प्रकारच्या वस्तू आपण यासाठी विक्रीसाठी या या ठिकाणी आणल्या आहेत?
शक्यतो दिवाळीसाठी अ, ज्या वस्तूंची अ, अतिशय मागणी असते, पणत्या असतील, अ, आकाशकंदील असतील, त्याच्यानंतर अ, शोभेचं इतर साहित्य असेल, काही फटाके असतील, दिवाळीचं फराळ असेल, अशा वस्तू मोठ्या प्रमाणात अ, या बाजारात विक्रीसाठी आहेत. त्याचबरोबर अ, खाऊगल्लीच्या माध्यमातून अ, अ, अनेक चटकदार असे पदार्थ या ठिकाणी अ, विद्यार्थ्यांनी किंवा त्यांच्या पालकांनी अ, तयार करून आणलेले आहेत आणि विद्यार्थी अ, त्याचा आस्वाद घेत आहेत. आता माझ्या हातात तुम्ही हा आकाशकंदील पाहताय. हा आकाशकंदील त्या विद्यार्थ्याने स्वतः घरी बनवलेला आहे. गेले आठवडाभर तो अ, एक पाच ते सात आकाशकंदील त्याने स्वतःच्या हाताने बनवलेत. त्याच्या कष्टाचं आज खरोखर चीज झालंय, कारण इतका सुंदर आकाशकंदील आज अ, तो मला आवडला आणि मी तो विकत घेतला. अशा पद्धतीने त्याचे सगळे आकाशकंदील या बाजारामध्ये संपलेले आहेत.
अ, उद्दिष्ट एवढंच होतं की विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि त्यातून अ, त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होऊन एक अ, अ, आनंदी वातावरण तयार व्हावं, हा उद्देश आमचा या ठिकाणी सफल झाल्यासारखं वाटतो आहे.
खरं तर एम बी एच्या विद्यार्थ्यांना लाजवेल असा या ठिकाणी या शाळेने हा उपक्रम राबवलेला आहे, कारण इतक्या लहान वयामध्ये त्यांना हे सर्व बाळकडू मिळत आहेत, याचा खरोखरच आनंद होत आहे. त्यासाठी आपण शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नितीन डुमरे आणि सर्वच कर्मचारी, शिक्षिका, मुख्याध्यापक यांचे आभार मानूया. धन्यवाद. आहोत जिल्हा परिषद प्रति प्राथमिक शाळा ओतूर नंबर एक या ठिकाणी. या ठिकाणी आपल्या विद्यालयाच्या मॅडम मुख्याध्यापिका आहेत, आपण त्यांना काय विचारू?
नाही, मुख्याध्यापिका दुसऱ्या आहेत त्या. मुख्याध्यापिका.
मॅडम, आपण जो भावी बा- अं, बाजार हा जो भरवलेला आहे मुलांचा,
हो.
याचे हे किती वर्ष आहे?
काय झालं, ह्या- मी माझी बदली ह्या गेल्या वर्षीच ह्या शाळेत झालेली आहे. गेल्या वर्षी भरला होता.
आपण साधारणतः किती वर्ष झाले असतील?
हा
चार वर्ष, तीन वर्ष, अंदाजे तीन वर्ष.
हा तीन वर्ष झाले.
आपल्या या अं, दिवाळी बाजारामध्ये किती विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे?
आता शाळेमध्ये तीनशे विद्यार्थी आहेत.
हा.
जवळजवळ दुसरीपासून सर्वच विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे.
आणि किती प्रकारच्या वस्तू या ठिकाणी विक्रीसाठी आल्या आहेत?
त्याच्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या वस्तू आहेत. तर अं, दिवाळी बाजारात मुलांना सांगितलेलं आहे म्हटल्यानंतर मुलांनी पणत्या, आकाशकंदील, रांगोळी, रंगीत रांगोळी, बिसलरी, पुन्हा खाऊचे स्टॉल असे पदार्थ आणलेले आहेत.
हा. फराळ, दिवाळी फराळ.
हा, दिवाळी फराळ असं आणलेले आहे.
या उपक्रमाची माहिती कुणाला सुचली, म्हणजे ही संकल्पना कोणाची आहे?
ही संकल्पना कशी शाळेचे अं, हा, शालेय व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षक यांची, हा, पालकांची पण आहे संकल्पना.
शालेय व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापिका मॅडम आणि सर्वच. हो, आणि काही पालकांचा काही असेल. हो. आपल्या या दिवाळी बाजारामध्ये सर्व लहान वस्तू या लहान मुलांनी स्वतःच्या हाताने तयार केल्या आहेत किंवा काही विकत आणल्या आहेत, बरोबर?
हा, काही विकत आणल्या, काही पालकांनी स्वतः करून दिलेल्या आहेत आणि पालक पण तसे हौशी आहेत.
काही स्वतः तयार केल्या दिलेल्या आहेत. हो.
त्यांनी पणत्या वगैरे सजावट केलेली आहे. मुलांनी आकाशकंदील बनवले.
तर या सर्व यासाठी किती अ, प्रतिसाद मिळत आहे का?
प्रतिसाद चांगला मिळत आहे. हा, पालक पण आलेले आहेत विकत घेण्यासाठी आणि पालकांनी पण वस्तू बऱ्याचशा खरेदी करून दिलेल्या आहेत.
चांगला मिळत आहे ना?
स्वतः काही बनवल्या आहेत. दिवाळीचे म, फराळाचे पदार्थ वगैरे पालकांनी स्वतः बनवून दिलेले आहेत.
लहान मुलांमध्ये खूपच उत्साह दिसत आहे.
हो. हो, लहान मुलांमध्ये भरपूर उत्साह आहे.
धन्यवाद मॅडम.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओतूर नंबर आहे. त्यांनी यावर्षी खूप छान दिवाळी बाजार उपक्रम ठेवलेला आहे आणि भरपूर छान प्रतिसाद मिळालेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे सर्व फटाके, आगलदिवे, पणत्या, भाज्या, अगदी शेतकऱ्यांनी फ्रूट्स वगैरे, म्हणजे शेतकऱ्यांच्या मुलांनी फ्रूट्स, भाजीपाला सर्व प्रकारचे स्टॉल आहे आणि खूप छान वाटतं.
हां मॅडम, तुम्ही दरवर्षी आता या बाज दिवाळी बाजारात का आज पहिल्यांदा आलात?
मी पहिल्यांदाच आले.
धन्यवाद.
या ठिकाणी पहिल्याच वर्षी आला आहात का?
हो.
या आधी आपण असा दिवाळी बाजार कधी पाहिला होता का?
पहिल्यांदाच पाहिलं.
आपण काय काय वस्तू विकायला आणल्या आहेत?
आम्ही कंदील आणले, फटाके आणले, पणत्या आणल्या, आगलदिवे आणले, चकली आणली.
अं, ग्राहकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे तुम्हाला?
चांगला आहे.
अतिशय छान. तिच्याकडे देऊ नये. आपण हा जो दिवाळी बाजार भरवलेला आहे यामध्ये आपण काय काय वस्तू आणल्या आहेत?
मी अं, फटाके आणले.
फटाके कुठे आहे तुमचे, दाखवा.
आरती बॉम्ब आणले.
बस खाली आता. बस ना ते, बस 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 ते बसवली. आपण जो हा बाजार इथे भरवला याला कसा प्रतिसाद मिळत आहे?
चांगला प्रतिसाद आहे.
किती रुपयाची विक्री झाली अंदाजे?
आता झाली माझी सात आठशे रुपयाची झाली.
बरं बरं, व्यवस्थित सगळं चाललं आहे
हो. व्हिडिओ नका घेऊ, व्हिडिओ नका घेऊ, व्हिडिओ नका घेऊ.
का? का पण चल, त्यांना तू लहान असून आता या ठिकाणी या बाजारामध्ये बसला आहे, तर तू काय काय विकायला आणला आहे?
आकाश कंदील, शुभ दीपा दीपावली आणि हे
आणि पाण्यावरच्या पणत्या. तर आतापर्यंत किती रुपयाची विक्री झाली?
दोनशे.
दोनशे. चांगलं वाटते तुला हे सर्व करून? हे कुठं स- अं, काय म्हणतात, हे कुठं तुला शिकायला मिळालं असतं? अतिशय चांगला उपक्रम केलेला आहे, बरोबर आहे.
पण त्या आकाश कंदील, हा मोठा आकाश कंदील.
हा, किती रुपयाची विक्री झाली आतापर्यंत?
पन्नास.
पन्नास. चांगलं संपत आहे सर्व ना? हो.
पणत्या.
अजून
अजून काय काय सांग सगळं.
पाऊल, अजून रांगोळी. याची किंमत किती आहे?
दहा. दहा.
दहा. आणि याची?
वीसला एक.
आणि हे काय आहे?
बिस्किट.
बिस्किट. हे सर्व तू संपवलं का? आतापर्यंत किती रुपयाची विक्री झाली?
दीडशे रुपये. अरे वा वा, छान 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 छान.
रांगोळीचे छापे, रांगोळीचे छापे, आकाशकंदील,
लोक विकत घेत आहेत का इथे येऊन? आतापर्यंत किती रुपयाची विक्री झाली?
तरी दीडशे.
दीडशे. तुला हे बघून कसं वाटत आहे? अतिशय छान ना? चल. यांना तर जमतंय हो. बोलणार आहे का तू? या दिवाळी बाजारामध्ये शाळेतल्या काय काय विक्रीसाठी आणले आहे?
पणत्या पणत्या रांगोळी चित्र आणले.
या आकाशकंदीलची किती किंमत आहे?
एकशे एकशे शंभर.
शंभर रुपये. आणि आतापर्यंत तू किती रुपयाच्या वस्तू संपवल्या आहेत?
दोनशे दोनशे.
दोनशे रुपयाच्या. हे सर्व करून तुला आनंद होत आहे का? एकदम मजा वाटत आहे ना? हा जो शाळेचा उपक्रम आहे, शाळेचा हा जो उपक्रम आहे, हा तुम्हाला कसा वाटला?
खूप छान
त्यांना सर्व आत्ता समजायला लागलं. एम बी ए करायची काही गरज नाही, डायरेक्ट एम बी ए. आणि तुम्ही अ, कोणत्या कोणत्या वस्तू विक धागा आहे. आत- आतापर्यंत किती रुपयाची विक्री झाली आहे? दोनशे रुपये. ठीक आहे. ऐ ऐ काय काय विक्रीसाठी आणलं आहे?
आम्ही आकाशकंदील आणले होते, पणत्या, तसंच मुलांसाठी खाऊ म्हणून चकल्या असे पदार्थ आणले.
तुमचा तर सर्व माल अ, संपल्यासारखा दिसतोय, म्हणजे तुम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे.
हो, संपले.
किती रुपयाची विक्री केली आहे?
आमचे तरी दोनशे अडीचशे रुपये झाले.
आणि ही संकल्पना तुम्हाला शाळेची कशी वाटली?
खूप छान मुलांना म्हणजे उत्साह त्यांचा.
उत्साह आणि त्यांना अनुभव चांगला येतो. आणखी तुम्ही बोलाय सुरुवात, थांब थांब, तुम्ही बोलाय सुरुवात. थोडं तिकडे वळून घे ना, तिकडं हे लागलं.
ऊन लय यायला लागलं, ते ऊन लागतं. चकली भरतो का तू? वीस रुपयाला आहे.
वीस रुपये बाळू, वीस. अगं इकडे घे ना थोडस, ते व्हायला लागलं.
रांगोळी यायची का? दहा रुपयाला दिली.
बाळा जागेवर बस.
आपल्या सर्वांचे शिवनेरी न्यूज शिवजन्मभूमी या न्यूज चॅनलमध्ये पाहणाऱ्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत ओतूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ओतूर नंबर एक या ठिकाणी. लहान मुलांनी इथे दीपावलीचा बाजार भरवला आहे. त्याला आपण पाहू शकता की इथे काय काय विक्री चाललेली आहे.
बाजाराला दीपावलीचा बाजार असे म्हटले जाते आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या वस्तू आणलेल्या आहेत विद्यार्थ्यांना विक्रीसाठी. चला आता आपण अ, या ठिकाणी या महिलांशी संवाद साधू, काय काय त्यांनी विक्रीसाठी आणलेलं आहे. नमस्कार ताई, तुम्ही या ठिकाणी काय काय विक्रीसाठी आणलेलं आहे?
आम्ही पतंग आहेत, रुमाल आहेत, अ, मेहंदीचे कोन आहेत.
आम्ही आपणाला हा प्रश्न विचारू शकतो की तुम्ही या ठिकाणी कशाची किंमत काय सांगू शकता का?
पतंग दहा रुपयाला आहे, रुमाल वीस रुपयाला आहे, हे तीसला आहेत, हे दहाला आहे मेहंदीचे कोन.
बरं ताई, तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदाच आले आहात का या अगोदर देखील आला होता?
अ, मागच्या वर्षी पण होतो.
तुम्हाला तुम्हाला असं विचारायचं की दरवर्षी या ठिकाणी येता, तुम्हाला शाळेचा उपक्रम कसा वाटतो?
खूप सुंदर, खूप छान. मुलांना पण आनंद भेटतो, पालक पण येतात, सगळेजण जमा होतात, अ, वेगळा आनंद असतो, छान वाटतं.
धन्यवाद. आपण पाहू शकता की इथे लहान मुलांनी बाजार भरवलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी फ्लावर, अजून आकाशकंदील, रांगोळी या विक्रीसाठी आणलेलं आहे. हे पाहू शकता लहान चिमुरड्यांचं दुकान आहे. बाळा, तू या गोष्टीचा भाव सांग. काय म्हणतो आता?
दहाला भेळ.
भेळचा पुडा दहा रुपयाला. तुझ्याकडे काय बाळा?
चिवडा दहा पाच रुपयाला, अजून वाटाणे दहा रुपयाला.
आपण पाहू शकता इथे यांनी लहान मुलांनी अ, रांगोळीच्या पुढे आणले. त्यांना आपण विचारू काय भाव आणलाय, कसं आणलंय.
पेन आण.
रांगोळी काय भाव?
पाच रुपयाला एक आहे, दहा रुपयाला दोन.
बरं, इथे पाहू शकता आपण कशा प्रकारे वाती बिती आणलेले त्यांनी दिवाळीसाठी. धन्यवाद.